Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. डॉक्टर आंबेडकर पुतळा ते निरामय रिंग रोड वाहतुकीसाठी धोकादायक. कृष्णा योजनेची जलवाहिनी टाकण्यासाठी आमराई रोडवरील श्री ज्ञानेश्वर मंदिर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गाची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. त्यामुळे वाहनधारकांना या मार्गावरून ये जा करताना कसरत करावी लागत आहे. या मार्गावर वारंवार अपघात घडत आहेत. विद्यार्थ्यांसाठी तर हा मार्ग अत्यंत धोकादायक बनला आहे. त्यामुळे या मार्गावरील रस्त्याचे डांबरीकरण करावे अशी मागणी विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य मधुकर मुसळे यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांना दिले आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते जुना सांगली नाका हा रिंग रोड अत्यंत वर्दळीचा मार्ग आहे. जुना सांगली नाका येथून हा रस्ता पुढे आमराई डीकेटी शैक्षणिक संकुलाकडे जातो. या मार्गावर श्री ज्ञानेश्वर मंदिर आहे. या मंदिरापासून ते डॉक्टर आंबेडकर पुतळा या रिंग रोडवर कृष्णा योजनेची जलवाहिनी टाकण्यात आली आहे. त्यासाठी रस्त्याची खोदाई करण्यात आली होती. त्यानंतर मात्र त्याचे डांबरीकरण करण्यात आलेले नाही. त्याला तीन महिन्यांचा कालावधी होऊन गेला आहे. या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. अनेक ठिकाणी उंच सकल भाग झाला आहे. त्यामुळे वाहतुकीला अत्यंत त्रासदायक असा हा मार्ग झाला आहे. या रस्त्यावर गावभाग पोलीस ठाणे, सेवा सदन, निरामय हॉस्पिटल, शिक्षक कॉलनी, कामाक्षी रेसिडेन्सी यासह अनेक शिक्षण संस्था आहेत. अत्यंत वर्दळीचा हा मार्ग असल्याने अवजड वाहनांचीही सतत ये जा असते. पण खराब रस्त्यामुळे या मार्गावरून जाताना जीव मुठीत घेऊन जावे लागते. विशेषतः दुचाकीस्वारांची तर मोठी कसरत होत आहे. तरी या मार्गावरील रस्त्याचे डांबरीकरण लवकरात लवकर करावे अशी मागणी मुसळे यांनी केली आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.